मिरजेत शिवसेना ठाकरे गटाच्या नवीन पदाधिकाऱ्यांच्या निवडी जाहीर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने शिवसेना सांगली जिल्ह्यातील नवीन पदाधिकारी जाहीर करण्यात आले मिरज व सांगली शहरामध्ये पदाधिकाऱ्यांचा जल्लोष करत शिवसेना सांगली जिल्हा प्रमुख पैलवान सिंग राजपूत यांनी कामाचा धुमधडाका लावला असून आज त्यांच्या विभागातील पदाधिकारी यांची निवड झाली असून यामध्ये मिरज शहर प्रमुखपदी सुरेश भोसले व बाळासाहेब हत्तेकर सांगली शहर प्रमुखपदी रवी कुकडे मिरज विधानसभा क्षेत्र संघटक किरण कांबळे कुपवाड शहर प्रमुखपदी विजय गडदे तालुका प्रमुखपदी विश्वास कांबळे सनी कोरे प्रताप विचारे संघटकपदी नितीन जाधव विनोद शेलार महेश लोंडे समन्वयकपदी सुनील ढोले फिरोज मुलानी तसेच इतर पदाधिकारी यांच्या निवडी करण्यात आल्या यावेळी मिरजेमध्ये जल्लोष साजरा करण्यात आला यावेळी कुबेरसिंग राजपूत बबन गायकवाड उमेश आयरेकर अब्दुल मोमीन किरण कांबळे मंतेश भोसले व शिवसैनिक उपस्थित होते तरी जिल्हाप्रमुख पैलवान सिंग राजपूत यांच्या कामामुळे व संघटनात्मक बांधणीमुळे महानगरपालिकेमध्ये शिवसेनेचे खाते उघडणार हे निश्चित होत आहे कुपवाड महानगरपालिका सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या हद्दीतील सर्व पदाधिकांची निवड केले करण्यात आलेली आहे हे निवड सांगली मिरज कुपवाड येणाऱ्या येऊ घातलेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी अतिशय जोरानं पक्ष वाटणी करता आणि अतिशय येणाऱ्या ह्या नगरपालिकेला आणि ग्रामपंचायत पंचायत समिती जिल्हा परिषद या सर्वच निवडणुकीसाठी या निवडी अतिशय जोराने केल्या आहेत त्या निवडी केल्याबद्दल मी पक्षप्रमुख पक्षप्रमुख धन्यवाद देतो त्याचबरोबर या जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख मान्य श्री पैलवान विशालसिंग राजपूत यांचंही सर्वांच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने मी त्यांना धन्यवाद देतो असंच तुम्ही आमच्या पाठीशी राहावं असं त्यांना विनंती करतो आणि थांबतो जयंजय महाराज